शहापूर तालुक्यातील गोठेघर येथे साई भगवान लॉन्स या ठिकाणी अकरा मार्च रोजी सायंकाळी केंद्रीय पंचायती राज राज्यमंत्री तथा भिवंडी लोकसभा खासदार कपिल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली भाजप महिला व मोर्चा कपिल पाटील फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने पार पडलेल्या महिला मेळावा व हळदी कुंकू समारंभाला दहा हजारांहून अधिक महिलांनी उपस्थिती दर्शवून या ठिकाणी अलोट गर्दी केली होती. उपस्थित महिलांना साडी वाटप करून मोफत लकी ड्रॉ कुपन देण्यात आले होते. लकी ड्रॉद्वारे एक स्कूटी, सोन्याची नथ, पैठणी, चांदीचे तीन नाणे अशा प्रकारे अनुक्रमे भव्य बक्षिसे ठेवण्यात आली होती. तर शिलाई मशीन, कूलर, मिक्सर, गॅस शेगडी, कुकर अशी जिल्हा परिषद गटाप्रमाणे पंच्याहत्तर बक्षिसे लकी ड्रॉद्वारे महिला भगिनींना वितरित करण्यात आली. अतिशय भव्य दिव्य व दिमाखात पार पडलेल्या महिला मेळाव्यात शहापूर भाजप महिला मोर्चाच्या वतीने आयोजन करण्यात आले होते. मेळाव्यादरम्यान सांस्कृतिक कार्यक्रमांनी उपस्थित महिलांच्या जनसागराला मंत्रमुग्ध केले. सदर कार्यक्रम प्रसंगी शहापूर पोलिसांनी चोख कामगिरी बजावत कायदा व सुव्यवस्था अबाधित राखली. या महिला मेळाव्याप्रसंगी भाजपा युवा मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष देवेश बबलू पाटील, जिल्हाध्यक्ष मधुकर मोहोपे, महिला जिल्हाध्यक्षा शीतल तोंडलीकर यांनी उपस्थित महिलांच्या महाकाय समुदायाला संबोधित केले. या प्रसंगी केंद्रीय मंत्र्यांचे स्वीय सहाय्यक राम माळी, भाजपचे शहापूर तालुका अध्यक्ष भास्कर जाधव, शहराध्यक्ष तथा नगरसेवक विवेक नार्वेकर, भाजपा महिला आघाडी शहापूर तालुका अध्यक्षा निशिगंधा बोंबे, नगरसेविका वैदेही नार्वेकर, मिताली भोपतराव, रंजना उघडा, नगरसेवक योगेश महाजन, आनंद अधिकारी, सरचिटणीस कमलाकर घरत, माजी सभापती गजानन गोरे, भाजपचे शेखर अधिकारी, आघाई विभाग अध्यक्ष दीपक बोंबे, विलास गगे, राम जागरे, योगेश ठाकरे, प्रमोद बसवंत, सुधीर निचिते, अजित आळशी, विलास साबळे आदींनी सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वैशाली जागरे यांनी यशस्वीरित्या पार पाडले.